पोजीशन बता दीजिए.
सर, आपण आशादीप वसतिगृहामध्ये आलेला आहात तपासणीसाठी, नेमकं काय प्रकरण आहे आणि काय घटना घडलेली आहे?
आता इथे ज्या पोलीस कर्मचारी नेमणुकीला असतात, त्या एका पोलीस कर्मचाऱ्याने माझ्याकडे काल तक्रार दिली का इथे एका प्रवेशितेला मारहाण केली गेलेली आहे. त्यानुसार मी लगेच काल चौकशी समिती नेमली. हे तिघं चौकशी समितीचे सदस्य माझ्यासोबत आहेत. ते काल आले असता त्यांनी कॅमेऱ्याचं फुटेज वगैरे बघितलं, तर त्यातून स्पष्टपणे दिसून आलं की त्या प्रवेशितेला अक्षरशः केस ओढून वगैरे मारहाण केलेली आहे. तसंच इथल्या कर्मचाऱ्यांनी त्या पोलीस कर्मचाऱ्यासोबतसुद्धा गैरवर्तणूक केलेली आहे. असं कळाल्यानंतर मग मी आज स्वतः ते बघायला इथे आलेलो आहे.
सर, पीडितेला नेमकं कोणी मारहाण केलेली आहे?
प्रवेशिता पण आरती साबळे म्हणून प्रवेशिता आणि नाव पण आपल्याकडे तक्रारीमध्ये. हां.
हो, नाही, प्रवेशित आहेत त्या.
त्या पण प्रवेशिका आहेत. आणि जी पीडिता आहे, जिला मारहाण झाली, ती गतिमंद असल्याचं बोललं जातं, नेमकं काय?
हां मॅडम, सांगा तुम्ही.
किंचित आहे ती, आपण असं बोलू शकत नाही कारण की मेडिकल डॉक्युमेंट माझ्या हातामध्ये नाही आहेत आता. पण जर आपण बघितलं तिच्याकडे तर लक्षात येतं की तिला तेवढं जसं आपण आहोत नॉर्मल आहोत तसं ती नॉर्मल वाटत नाही. त्याच्यामुळे थोडे बहुत आहे असं वाटतं.
घटना नेमकी कधीची आहे आणि इथल्या ज्या अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांनी आपल्यापर्यंत माहिती कळवली की आपल्याला दुसरीकडून माहिती मिळाली?
नाही, ही घटना आहे 4 जुलै रोजीची, सकाळी साधारणतः 7:15 वाजेपासून तर 7:45 वाजेपर्यंतची. परंतु इथल्या अधीक्षकांनी मला कुठल्याही प्रकारे कळवलेलं नाही. त्यांची जबाबदारी होती कळवणे, पण त्यांनी कळवलं नाही. परंतु पोलीस ड्युटीवर ज्या कर्मचारी त्या दिवशी होत्या त्यांनी पण ती तक्रार साधारणतः 5-6 दिवसानंतर दिलेली आहे माझ्याकडे.
आता सर, आपली जी प्राथमिक समिती आपण नेमलेली होती, त्यांच्या चौकशीमध्ये नेमकं काय आढळलेलं आहे? कोण दोषी आढळला?
हां, मारहाण केल्याचं तर स्पष्ट दिसतं आहे कॅमेऱ्यामध्ये आणि प्रवेशिता पण दोषी आहेत, कर्मचारी पण त्याच्यामध्ये दोषी दिसून येत आहेत. आणि हे सर्व कंट्रोल करायची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, ज्या अधीक्षिका आहेत तिथल्या सोनिया देशमुख, त्यांची पण जबाबदारी आहे आणि त्यांनी वरिष्ठांना कळवणं अपेक्षित होतं. एवढा सर्व गैरप्रकार सुरू असताना त्यांनी वरिष्ठांना कळवूच नये हे पण चुकीचंच आहे.
मुलीच्या संदर्भात केलं
हो, सिव्हिल हॉस्पिटलला आत्ताच मागच्या 25 जून रोजी एक मतिमंद आणि अपंग अशी मुलगी अनोळखी, जिचं नाव गाव पत्ता काहीच माहीत नाही आपल्याला, ती रेल्वे पोलिसांकडून सिव्हिलला ॲडमिट झालेली होती. मग तिथे इथल्या कर्मचाऱ्यांची आळीपाळीने ड्युटी लावण्यात आलेली होती. तर <clears throat> तिथल्या पण हां एक मिनटं, तर त्या मुलीसोबतसुद्धा इथल्या कर्मचाऱ्यांनी गैरवर्तणूक बऱ्याच मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. इवन तिथले जे डॉक्टर्स आहेत त्यांच्यासोबतसुद्धा अपमानास्पद वागणूक इथल्या कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे. त्यानुसार मी आणि त्याचा डीन, मान्य डीन अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांचा रिपोर्ट पण आहे माझ्याकडे. त्याच्यामध्ये जवळपास 11 डॉक्टरांचे स्वतःच्या हस्ताक्षरामधले जबाब आहेत. त्यामध्ये सर्वांनी ते आरोप केलेले आहेत आणि त्याविरुद्धसुद्धा मी 14 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याची कारवाई केली असता त्यासही माझ्या वरिष्ठांकडून स्थगिती देण्यात आलेली आहे.
मॅडम, वसतिगृहामधील एका प्रवेशिकेला मारहाण झाल्याची तक्रार प्राप्त झाली होती आणि त्यानुसार पथक चौकशीसाठी आलेले आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
मारहाण झाली म्हणजे कोणी मारहाण केली? त्या प्रवेशितांमध्येच भांडण झालेलं आहे सर. हां, त्यांच्या आपसामध्ये भांडण झालेलं होतं. फक्त कर्मचारी त्यावेळेस होते, तर त्याप्रमाणे मी कर्मचाऱ्यांना नोटीस पण काढलेली आहे की तुम्ही तिथे ड्युटीवर असताना सुद्धा त्यांनी भांडण सोडणं आवश्यक होतं.
नेमकं भांडण जे सुरू झालं त्याचं कारण काय होतं मॅडम?
ती जी एक मुलगी होती आपल्याकडे प्रवेशिता, त्या प्रवेशिता थोडी म्हणजे गतिमंद आहे ती मुलगी आणि ती मुलगी या मुलींचे वस्तू वगैरे साहित्य वगैरे चोरते, जसं कानातले वगैरे काही चोरायचं असं चोरते वगैरे.
हं, हं.
तर मग या मुली म्हणत किंवा ती नेहमीच आमचं चोरते, तर आज तिला पनिशमेंट म्हणून चहा द्यायचा नाही आहे.
हं, हं,
त्यांनी असं तिला आग्रह केला होता की चहा द्यायचाच नाही आज तिला, कर्मचाऱ्यांना पण म्हणे चहा द्यायचा नाही आहे, असं त्यांचा वाद झाला. तर हे तुम्ही पण पाहिलं त्या CCTVमध्ये आणि मी पण त्या दिवशी चेक केलं आणि त्यांची पण चौकशी केली, कर्मचाऱ्यांची पण चौकशी केली. तेव्हा हेच आढळून आलं की तिला चहा न दिल्यामुळे ती संतापली होती आणि त्याच्यामुळे या मुलीने मग तिला चहाच घ्यायचाच नाही, तू बिलकुल घ्यायचा नाही, ती म्हणे मला चहा घ्यायचा आहे आणि त्याच्यामुळे त्यांची मारहाण झाली.
हं. मॅडम, हे संपूर्ण प्रकरण जे वरिष्ठांपर्यंत जायला हवं होतं ते आपल्या मार्फत न जाता पोलिसांमार्फत गेलं असं एक बोललं जाते. काय नेमकं?
हा, पोलिसांमार्फत बरेच प्रकरण गेले सर, कारण की वरिष्ठ माझी बाजूच ऐकून घेत नाहीत सर. माझी बाजू तर ऐकून घ्यायला पाहिजे ना, संस्थेच्या अधीक्षक मला तर काही विचारायला पाहिजे, मला पहिले विचारणाच करण्यात येत नाही सर. पहिले त्यांची बाजू ऐकून माझी चौकशी करण्यात येते, पूर्ण डिटेल मग पहिले माहिती घेऊन मग नंतर चौकशी करायची ना सगळ्या गोष्टीची सर. मला काहीच विचारणा होत नाही सर याबाबत, डायरेक्ट ॲक्शन होते
तुम्ही कळवायला पाहिजे मॅडम, पण काही झालं तर तुम्ही कळवायला पाहिजे ना, तुमची जबाबदारी.
सर. आता हे जबाबदारी आहे सर, प्रवेशिता सांभाळणं आणि कर्मचाऱ्यांचं आपसातलं भांडण हे मलाच मिटवायचं आहे सर.
नाही, मिटवायचं मान्य आहे, पण तुम्ही कळवणं तर काम आहे ना तुमच्या अधीक्षकांना.
एवढं झाल्यानंतर मला जेव्हा माहिती पडलं सर, मी लगेच त्यांना नोटीस दिली कर्मचाऱ्यांना.
मैम, ये प्रकरण तो 4 जुलाई का बोला जा रहा है, तो अब तक क्यों नहीं पता चला इस बारे में?
हां हां, मग माहिती पडलं ना मॅडम, जसं माहिती पडलं तसंच मी त्यांना नोटीस दिली आणि त्यांचे खुलासे पण मागितले, त्यांचे खुलासे पण आले आणि त्यांचे खुलासे मला मान्य नसतील तर मी त्यांच्यावर आता कारवाई पण करणार आहे की त्यांना डायरेक्ट सस्पेंड करा किंवा त्यांना कामावरून काढून टाकण्यात.
याआधीही आपल्या वसतिगृहासंदर्भात काही तक्रारी प्राप्त झाल्याचं बोललं गेलेलं आहे, तर नेमकं त्याच्यात आपलं काय म्हणणं आहे?
कोणत्या तक्रारी आता?
असं आहे की एक प्रवेशिका जी आहे ती
हं, हं.
14 एप्रिलला
काही दिवस संपूर्ण दिवस आणि रात्रभर बाहेर होती असं एक, त्याच्यानंतर एक
हं, हं, हं. हं, हं. सर, ती प्रवेशिता 2023पासून माननीय कलेक्टर सरांच्या आदेशाने नर्सिंगचा कोर्स करते आहे गोदावरी कॉलेजला. ती 2023पासून हे करते आहे तिथे गोदावरी कॉलेजला अपडाऊन पण करते आहे सर. आणि फ्रेंडशिप असतात, मुली असतात, मैत्रिणी होतात त्यांच्या. आता 1.5 वर्ष झाले ती कॉलेजला जाते, त्यांच्या मैत्रिणी होत्या. 14 एप्रिलला तिच्या मैत्रिणीचा बेस्ट फ्रेंडचा प्रोग्राम होता याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा. तर तिने मला सांगितलं होतं, मॅडम त्यांच्या प्रोग्रामला मला जाण्याची परमिशन द्या. तर मी म्हटलं आपल्याला संस्थेमध्ये परमिशन वगैरे भेटत नाही आहे, तुला जाता येणार नाही. पण तिने तिच्या आईने, तिच्या तिच्या तिने स्वतः मैत्रिणीने, तिच्या आईवडिलांनी मला रिक्वेस्ट केली की मॅडम आम्हाला फक्त 2-3 तासासाठी तरी तिला परमिशन द्या म्हणे आमच्या प्रोग्राम अटेंड करण्यासाठी. तर त्याप्रमाणे आपण 2-3 तासासाठी प्रोग्राम अटेंड करण्यासाठी तिला कॉलेजमधून आल्यानंतर तिने घेतली परमिशन. पण वेळ झाला, वेळ इतका झाला सर की 11-12 वाजून गेले. तर ते म्हणे आता तिच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही तिला घरी ठेवलं तर चालेल का, म्हणून ती त्यांच्या घरी थांबली होती सर, बाकी काहीच नव्हता मुद्दा.
आणि एका अत्याचार पीडित जी मुलगी होती तिचीही आयडेंटिफिकेशन दैनिकांमध्ये ती 12वी पासआउट झाल्यानंतर प्रसिद्ध झालं.
प्रसिद्ध केले ते.
प्रसिद्ध मी नव्हती केली सर. मी सरांना त्याचं क्लॅरिफिकेशन पण दिलं, खुलासा पण सादर केला सरांना की मी प्रसिद्ध केली नाही सर ती बातमी.
आता या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण नेमकी काय कारवाई करणार आहे? आपल्या प्राथमिक आपल्या चौकशीमध्ये कोण कोण दोषी आढळलेला आहे?
सर, ते 3 कर्मचारी जेवढे होते आपल्याकडे त्यावेळेस ज्या प्रवेशितांना मारहाण झाली ते दोषी आढळलेले आहेत, कारण की ते तिथे कोणीच नव्हतं आणि एक पोलीस कर्मचारी पण तिथे दिसत नाही तुम्हाला. म्हणजे तिथे जेवढेही कर्मचारी होते, पोलीस कर्मचारी म्हणा की आपले कर्मचारी, तिथे एक जण पण हजर नव्हता आणि त्यांनी तेवढं सतर्क राहणं आवश्यक होतं.
पण आपल्या कर्मचाऱ्यांनी महिला पोलिसांशी पण बाचाबाची केली आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे. हो.
कर्मचाऱ्यांनी पोलिसांची त्यांचं पण आहे आणि त्यांचा पण वाद आहे सर, त्यांचा पहिल्यापासूनच वाद आहे पोलीस कर्मचारी, आणि त्यांच्या तक्रारी मी बऱ्याच केलेल्या आहेत.
कर्मचाऱ्यांनी. हां.
त्यांचं हजेरी पट नाही आपल्याकडे, त्या केव्हा येतात त्यांचा रेकॉर्ड नसतो आपल्याकडे, त्यानुसार त्यांचा तिथे रेकॉर्ड जायला पाहिजे आणि त्या दिवसात त्यांचा पगार काढायला पाहिजे सर. असं आपल्याकडे कोणताच रेकॉर्ड नसताना सुद्धा त्यांचं वेतन करण्यात येते. आणि आपल्याकडे जेव्हा त्या ड्युटीवर असतात तेव्हा बिनधास्तपणे केव्हाही पण येतात, टायमिंग नाही आहे त्यांचा, तुम्ही बघू शकता आपल्या गेट रजिस्टरवर पण.
महिला पोलीस.
तुमच्याकडे तर ते
त्यांचं गेट रजिस्टरवर पुस्तक हे नसते, आपलं हजेरी पुस्तक नाही, काही नाही. इथून केव्हाही कोणती प्रतिनियुक्तीवर कोणताही कर्मचारी असेल तर त्याचं हजेरी पुस्तकाचं प्रमाणपत्र माझ्या साईने तिथे जायला पाहिजे, मग त्यांचा पगार काढायला पाहिजे.
हे महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलताय का आपण?
हां, हे महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या त्याची तक्रार केली, लेखी पण दिलेली आहे सर, 2-3 वेळा त्यांना पत्र पण कळवलेले आहेत मी.
त्याची तक्रार केली का आपण?
आणि जे आदेश निघाले होते कार्यमुक्तीचे 14 जणांचे, त्याच्याबद्दल काय नेमकं?
हां, त्याच्याबद्दल सर 15 होते सर, ते 15 आदेश होते, त्या सर्व कलेक्टर सरांच्याकडे गेल्या होत्या.
15
कलेक्टर सरांनी ते आदेश स्थगितीचे आदेश दिले.
तात्काळ स्थगिती तिकडनं आले का ते?
हां, त्याच्यात माझा काही सहभाग नव्हता सर.
आपलं नाव आणि पद मॅडम.
नाही असं
सोनिया देशमुख आणि अधीक्षिका आणि म्हणजे परीक्षा अधिकारी आहे सर मूळ पद माझं इथं, आणि मी प्रभारी अधीक्षिका म्हणून मी काम करते.
ते कलेक्टर साहेबांमुळे ते.